आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. पूरग्रस्त शेतकरी यांच्यासाठी 300 रेशन कार्डची मदत. समाज संस्थेच्या वतीने कळंब तालुक्यातील सातेफळ, हळदगाव, सौंदाणा या परिसरातील शेवटच्या शेतकऱ्यांना किटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी उत्तरदायित्व NGO foundation, Maharashtra Lokvikas Manch, समाज विकास संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष कार्य महावीर डोके आणि त्यांचे मित्र ग्रुप मंडळ यांनी केले. या कार्यक्रमासाठी भूमिपुत्र वाघ, विद्याताई वाघ तसेच हरिश्चंद्र ढाकणे, सामाजिक संस्थेचे विश्वस्त मनीषाताई गुंजाळ, मारुती शिरसाट, मनीषाताई घुले, विकास कुदळे, शीतल गहेरवार तसेच प्राचार्य व्यंकट अनिगुंटे, ॲडव्होकेट दिलीप कांबळे यांची उपस्थिती होती. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
आपलं गाव कुठलं आणि जिल्हा कुठला?
धाराशिव.
धाराशिव. काय नुकसान झालं आपल्या शेतातलं?
सोयाबीन गेलेली.
सोयाबीन गेलं. किती एकर होतं?
4 एकर.
4 एकर. काही थोडं उत्पन्न वगैरे काय झालंय का?
काय नाही, ते निघालं.
बरं, हे जे किट्स समाज विकास संस्थेने दिलं आहे, काय वाटतंय?
झालं की सर्व. चांगलं, बरं वाटतं.
बरं वाटतंय. धन्यवाद.
थांबा थांबा थांबा.